हॅलो भावांनो, काय चाललंय, कसे आहात? बघा, फायनली मी airport वर पोहोचलेलो आहे. पाण्याची बॉटल घेतली, तिकीट सुद्धा मिळालेलं आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला, दाखवतो बघा कसं आहे. आता थोड्याच वेळात माझं प्लेन येणार आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा कोणतं एअरपोर्ट आहे हे तुम्ही ओळखाल का? ओळखणार असाल. हे बघा कोणतं एअरपोर्ट आहे, ओळखणार असाल तर कमेंट करून सांगा. हे बघा, तिकीट सुद्धा माझं काढून झालेलं आहे. ओके, चला ह्याच्यावरती आता आपला मोठा ब्लॉग येईलच, तो तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघा. ठीक आहे. हे बघा, पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. बघा ही चेकिंग बघा कशी होते इकडे. वैताग आला सगळ्या बॅगा चेक करून करून करून. एक बॅग तर माझी गेली तिकडे लगेजला, एक आहे बाबा आपली साहेब. ठीक आहे, okay, bye bye, see you, take care. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करा. Bye bye, take care.